आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सतीश भोसले उर्फ खोक्या यांच्या पत्नी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. काय म्हणणं आहे तुमचं? उपोषणाला कशासाठी बसला आपण?
आमचं घर दार सगळं उद्ध्वस्त करून टाकलं साहेब. म्हणजे आमचं घर उद्ध्वस्त केलं केलं, कपडे सगळं ठेवले नाही, आमचे भांडे सगळं ठेवले नाही, घरामध्ये काही संसार ठेवला नाही. आमचं घर सगळं वन खात्यावर घेऊन गेलेत. आमची मागणी, आमच्या महिलावर गाव गुंड्या येऊन आमच्या महिलावर हाणलं, एवढं मा हाणलं, मार केली. आमची पोरींची छेड सगळं काढली, आमच्या पोरीला हाणलं पण आमची मा आमच्या महिलांना मारा सगळं हाणमार करून गेलेत. वीस पंचवीस जण होते. कोंबड्याच्या धान्य सगळं जाऊन टाकले साहेब. आमच्या पैसे कागदपत्र सगळे जाऊन टाकले, कागदपत्र सगळं राहिले नाही आमच्या पैसे. आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं जाऊन टाकितलं गाव गुंड्या लोकांनी. ह्याच्यात वीस पंचवीस जण होते सर त्याच्यात.
किती लोक होते असे? त्यामध्ये काय पोलीस व प्रशासनाने काय तर कारवाई वगैरे केली त्यांच्यावर?
कारवाई म्हणजे त्यांनी काही चौकशी करूच राहिले नाही पोलीस, त्यांना अटक केली नाही. आमची कारवाई आहे दशरथ वने ते आधी धमकी देऊन गेले ते आम्हाला, तेच आरोपी आहे सर आमच्यावर.
काय धमकी दिली ती?
ते म्हणले तर आधी तुमचा गुन्हा मिटून घ्या, ते गुन्हा कशामुळे करू राहिले आमच्यावर गुन्हा. मग दशरथ वने ते धमकी, चार गाड्या आलत्या सर आधी, ती आमच्या ते घर जायच्या आधी चार गाड्या आलत्या. मग तिथं धमकी देऊन गेले घरी येऊन दशरथ वनेने त्यांनी. मग दशरथ वने म्हणले, मग रात्री पंचवीस जण आलेत, मग पंचवीस जण कुठून आलेत ते माहित नाही सर, कोण भांडून आले होते.
पंचवीस जणांमध्ये कुणी ओळखीचं आहे का तुमच्या?
ओळखीचे आहे हो सर, त्याच्या आहेत दशरथ वने आहे, भरत खरमाटे आहेत.
दोघं जणांच्या ओळखीचे आहे का तुमच्या?
हो, दोघ जणच ओळखीचे आहेत.
त्यांना अटक करून अटक करून त्यांना विचारलं तेव्हा दुसरं कोण आहे.
हे किती मोठं आणलं सर, हे किती मोठं आणलं त्यांना, रक्त सगळं आणलं.
ती फिरायली सर, तिला विचारून घ्या.
हे हे किती मोठं आहे.
तुम्हाला काय मार लागलेला आहे का?
अं, सर आम्हाला डो डोक्याला मार लागलेला आहे, कुऱ्हाड लागलेली आहे.
हो सर, पोरीला छेड काढली
माझ्या डोक्याला डोक्याला का- कुऱ्हाड लागलेली आहे.
कुठे आहे डोक्याला?
आ इकडं कुऱ्हाड लागलेली आहे आणि इकडं पण लागलेलं आहे.
कुठे आहे डोक्याला?
आमची मुली आमच्या आमच्या मुलींची छेड झाली सर.
सर, हे रक्त बिक्त सगळे आहेत,
तिथं दोन मुली आहे, एक मुलगी इथं आहे आणि एक मुलगी घरी आहे. ते मुलींना सगळं सर हाण मार केलेली आहे, त्यांच्या पोटात लाथाबुक्की हाणलेले आहे आणि त्यांच्या सहित डोक्याला मार लागलेले आहे. त्यांचे त्यांची छातीला स त्यांच्या छातीला सहित वर पडलेला आहे सर, त्यांचे कपडे फाडलेले आहे.
कपडे सगळे फाडून टाकले साहेब, हे कपडे सगळे फाडून टाकले त्यांचे.
लय भरत फरमाटे सर आमच्या मुलीला उचलून घेऊन चालला होता, तर मी धरायला गेले, तर धरायला गेले तर मला मला डोक्याला कुऱ्हाड घातली तिनं.
कोणी केलं हे सगळं?
दशरथ वनवे, भरत खरमाटे.
दशरथ वनवे कोण आहेत?
गावातले ते गावातलेच माणूस त्याच्यावर दहा पंधरा गुन्हे आहेत सर.
गावातले आहे.
सारा बँका लुटलेल्या आहेत. दहा पंधरा गुन्हे आहेत दशरथ वनवेवर, दहा पंधरा गुन्हे आहेत सर. साऱ्या बँका लुटलेल्या आहेत. अशा रोडच्या केशी आहेत, चोरीच्या सुद्धा केशी आहेत सर.
कसे धमकी देऊ राहिले आम्हाला?
ते तो धमकी देऊ राहिला सर की माझ्या नावाचा केस करायची नाही तर तुम्हाला अजून तर जाळलं, तुमचं घर बी जाळलं, तुमच्या घरं पाडले, पण आता मी तुम्हाला जीव मारीन आणि तुम्हाला जीवच मारून टाकीन.
असं कपडे सगळं
आता मी मंत्रालयात चाललो, आता हे चौकशा करा, ते चौकशा करा असं म्हणून राहिला सर ते आता.
त्याच्या मागं धनंजय मुंडेचं, पंकज ताईचं आहे.
अरे बा, खुद खुद बोलाय करा या दोघं.